मंडळी, ठरलं तर मग ही मालिका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका आहे. या मालिकेत सायली आणि अर्जुन या कलाकारांसोबत सर्वच पात्र घराघरातील लोकप्रिय झाले आहेत. मालिकेतील तन्वीचे वडील म्हणजेच रविराज किल्लेदार गेली कित्येक वर्ष मराठी इंडस्ट्रीशी जोडले आहेत. मालिकेचा नायक साकारण्यापासून ते अगदी चित्रपट आणि हिंदी मालिकेत सहाय्यक भूमिका त्यांनी निभावल्या आहेत. सागर तळशीकर हे त्यांचं खरं नाव. खरं तर रविराज किल्लेदारांची भूमिका त्यांच्या खूपच जवळची आहे, कारण अभिनय क्षेत्रात येण्याअगोदर सागर तळशीकर हे वकिली करत होते. त्यामुळे खऱ्या आयुष्यात ते ही भूमिका जगले होते असं म्हणायला काहीच हरकत नाही. तर ठरलं तर मग या मालिकेत ते नायिकेचे वडील आहेत, पण खऱ्या आयुष्यात त्यांच्या मुलीसुद्धा अगदी अभिनेत्रीसारख्याच सुंदर आहेत. मृण्मयी आणि आर्जवी अशी त्यांच्या या दोन मुलींचे नाव आहेत. तसेच अंजूर नावाचा त्यांना एक मुलगासुद्धा आहे. तर सागर तळशीकर यांच्याच पावलावर पाऊल टाकत आर्जवीने मॉडेलिंग क्षेत्रात पदार्पण केलं आहे. कॉटन किंगच्या नामांकित ब्रँडच्या जाहिरातात आर्जवी झळकली असून यासोबतच एका तेलुगू चित्रपटातसुद्धा तिने अभिनय केला आहे. आर्जवी ही सोशल मीडियावर खूपच सक्रिय असते. कामासंदर्भातील किंवा पर्सनल गोष्टी ती बऱ्याचशा सोशल मीडियावर शेअर करत असते. दरम्यान आर्जवीने मराठी इंडस्ट्रीत नशीब आजमावावे असे मत सागर तळशीकर यांना चाहत्यांकडून करण्यात येत आहे. ती या इंडस्ट्रीत दाखल झाली तर नक्कीच मोठं यश मिळू शकेल असा विश्वास चाहत्यांना वाटतोय. तर ठरलं तर मग या मालिकेतील रविराज किल्लेदार यांची भूमिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.